मी पण एक केक आणलाय. तर ते अशा अशा प्रकारे एक नाटक होतं आपलं कट्यार काळजात घुसली, हे इरेज केलं गेलं. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं म्हणजे कट्यार काळजात घुसली.
नाहीतर बघा ना, आता आम्ही इतक्या वर्षांनी एकत्र आलो तरी आमच्यासोबत दोघांनी असं वाटतं की तो आमच्यासोबत.
मराठी चित्रपटसृष्टीतले लोकप्रिय अभिनेता सुबोध भावे यांनी नुकताच त्यांचा पन्नासावा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला चित्रपटसृष्टीतले दिग्गजांनी हजेरी लावली, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी देखील आवर्जून हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. उद्धव आणि राज ठाकरे यांच्यासोबतच शर्मिला ठाकरे, रश्मी ठाकरे या देखील या सेलिब्रेशनमध्ये सहभागी झाल्या होत्या. आता या सेलिब्रेशनचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि हे सेलिब्रेशन दोन ठाकरे बंधूंनी चांगलंच गाजवल्याचं पाहायला मिळालं. सुबोध भावे यांनी केक कापल्यानंतर सर्वप्रथम राज ठाकरे यांनी भाषण केलं. राज ठाकरे यांच्या भाषणाने सगळेच जण लोटपोट हसले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील भाषण केलं. त्यांच्या भाषणाने देखील सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं होतं. पाहूया ठाकरे बंधूंचं ते भाषण.
सगळेच दिग्गज इकडे बसलेले आहेत. फार काय बोलत नाही, मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला असं वाटतं मी एक, अ, तो केक आणला होता ना कुठे, हां मी पण एक केक आणलाय. तर तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी तो, अ, तिथे ठेवला. मला काही चित्रपट जे आवडले याच्यामधला मला सगळ्यात आवडलेला, अ, सुबोध यांचा चित्रपट मला कट्यार काळजात घुसली, आपणही इथे होतात. आणि, अ, खरं तर जुनं जे नाटक होतं कट्यार काळजात घुसली तर ते दूरदर्शनवरती होतं आणि मी, अ, ऐकलं होतं की त्याच्यामध्ये एशियाडच्या वेळेला जे शूट केलेली जी नाटकं होती त्यातली बरीचशी इरेज केली, त्याच्यामध्ये कट्यार काळजात घुसली हे पण नाटक गेलं. हे ज्यावेळी मी माझ्या एका मित्राला सांगितलं की अशा अशा प्रकारे एक नाटक होतं आपलं कट्यार काळजात घुसली, हे इरेज केलं गेलं. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं म्हणजे कट्यार काळजात घुसली. पण ते नाटक आता ते, ते नाटक आता काही मिळणार नाही. पण त्यांनी तेच तीच गोष्ट मला असं वाटतं सुबोध, सचिनजी आणि इतर सर्व लोकांनी जी जिवंत केली, मला, अं, म्हणजे ती आजही पुढे लोक बघू शकतात, काय होतं हे त्या नाटकामध्ये हे पाहू शकतात. अं, हीच मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. सुबोध यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आणि, अं, त्यांच्या करिअरला पन्नास पंचवीस वर्ष पूर्ण झाली याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण सर्वच जण सुबोधना शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. अभिनेता म्हणून सुबोध कसे आहेत हे मी काही सांगण्याची आवश्यकता नाही, पण सुबोधबद्दल एक गोष्ट मी नक्की सांगेन, सुबोध सगळ्यांना आपला वाटतो.
पण मला खात्री आहे की आपण सगळेजण इकडे जमले आहेत, सगळ्यांना असं वाटतं की सुबोधची सगळ्यांची ओळख आहे, पण आपली खास ओळख सुबे-, सुबोध बरोबर आहे. ही एक सुबोध, हे एक सुबोधचं वैशिष्ट्य आहे. नाहीतर बघा ना, आता आम्ही इतक्या वर्षांनी एकत्र आलो तरी आमच्यासोबत दोघांनी असं वाटतं की तो आमच्यासोबत. आणि सुबोध एक नक्की आवर्जून मी सांगेन, कारण मी लहान असताना काशीनाथ घाणेकर यांना पाहिलेले, आमच्या घरी पण यायचे, त्याच्यामुळे त्यांच्या जेवढ्या काही आठवतात तेवढ्या बारीक सारीक लकबी आज सुद्धा माझ्या लक्षात आहे. पण मी तुमचा पिक्चर बघताना मला असंही कुठेही वाटलं नाही की हा सुबोध भावे आहे, ते काशीनाथ घाणेकरच वाटले मला. हे, हे एक जे तुमचं वैशिष्ट्य आहे ना, ते खरंच फार कमी जणांमध्ये आढळतं. आणि आत्ता तर मला असं वाटतं हाफ सेंचुरी झालेली आहे आणि हा आलेख असाच वाढता राहो. शतक महोत्सवी वर्षाला सुद्धा आणखीन काही नवीन नवीन ट्रेलर बघायला आम्ही नक्की येऊ. तुमच्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.